नमस्कार मैत्रिणींनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये ईश्वरी आणि अर्णवच्या प्रेमाला झाली आहे सुरुवात. आज अचानकपणे अर्णवच्या हाताला जखम होते आणि जखम झालेली बघून ईश्वरीला खूप त्रास होत असतो. ईश्वरी त्याला बेडवरती बसवते आणि म्हणते, एक मिनटं, हाताला एवढी जखम झाली तरी तो हात घेऊन कुठं हिंडताय, मी त्याला मलम लावून देते. तर अर्णव म्हणतो, नको नको, राहू दे. पण ईश्वरी काही अर्णवचं ऐकत नाही. पण हे सर्व बघून अर्णवला खूप बरं वाटत असतं की आपली काळजी ईश्वरी करते. आणि मग ईश्वरी मलम आणते आणि त्याच्या हाताला लावते. तर ती <clears throat> लगेच अर्णव तिला मजाकमध्ये म्हणतो, असं वाटतंय की एक डायनॉसॉर ना आग ओतत आहे. तर ईश्वरी लगेच तोंड बंद करते, कारण ईश्वरीच्या तोंडाने अलगद त्याच्या हातावरती हवा फुंकत असते. आणि परत ईश्वरीला खूप राग येतो. पण अर्णव म्हणतो, हे बघ, तू माझी काळजी करते ना, हे बघून मला खूप बरं वाटतंय. तर ईश्वरी म्हणते, मी तुमची काळजी वगैरे काही करत नाही आहे, असं कोणालाही जखम झाली असती तर मी त्याला मलमपट्टी केलीच असती बरं का. तर तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. आणि ईश्वरी म्हणते, इथून पुढे ना जरा स्वतःची काळजी घेत जा, तुम्हाला तुमची काळजीसुद्धा घेत नाही येत आणि दुसऱ्याच्या जीवाला घोर लावतात. तर अर्णव म्हणतो, घोर लावतात म्हणजे? ती म्हणते, काही नाही. अर्णव म्हणतो, घोर ज्याच्या जीवाला लागतो तो इतरांची काळजी करत असतो, म्हणजे तू माझी काळजी करते हे कबूल कर ना. तर ईश्वरी कबूलच करत नाही. तर पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.